जय मित्रांनो, स्वागत the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या TET परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संबंधित 50 जे काही IMP जे काही PYQ question आहे, तर ते वन लाईनर सध्या बघा सर्व शास्त्रज्ञ असेल, त्याच्यामध्ये ज्या शास्त्रज्ञांनी अध्ययन व जे काही उपपत्ती मांडले आहे, तसेच विविध जे काही प्रयोग केले आहे, तसेच सिद्धांत जे मांडले आहे, तर त्या संदर्भात 50 वन लाईनर सध्या बघा क्वेश्चन आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे जे प्रश्न आहे तर बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला हमखास बघा 5 ते 6 मार्क सध्या देऊन जाणार आहे. तर त्यांच्यासाठी बघा जे काही महत्त्वाचे 50 जे आहे प्रश्न, तर ते सध्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आवर्जून बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे TET संदर्भात जे काही IMP question असेल तर ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी जो काही पहिला प्रश्न आहे तर तो पहिला प्रश्न म्हणजे या ठिकाणी वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ह्या ठिकाणी बघा वॉटसन हा जो काही शास्त्रज्ञ आहे तर त्याला वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक म्हणतात. त्यानंतर मानवतावादी मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? Carl Rogers. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा विल्यम वुंट यांनी बघा लिम्पझिंग या ठिकाणी 1879 ज्या साली सध्या बघा स्थापन केली होती. तर हे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे तर तो म्हणजे चेताविज्ञानावर आधारित उपपत्ती कोणी मांडली होती? तर हार्वर्ड गार्डनर ह्या शास्त्रज्ञांनी मांडली होती. त्यानंतर एक घटक उपपत्ती सिद्धांत कोणी मांडला? तर बिने आणि टर्मन ह्या दोन शास्त्रज्ञांनी सध्या बघा एक घटक उपपत्ती हा सिद्धांत मांडला होता आणि हा अतिशय महत्त्वाचा सिद्धांत सध्या होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, सहावा प्रश्न आपण बघूया. द्विघटक उपपत्ती कोणी मांडली होती? तर ते आहे स्पियरमन म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी द्विघटक उपपत्ती सध्या मांडली होती. समूह घटक उपपत्ती कोणी मांडली? तर थॉम्सन ह्या शास्त्रज्ञांनी सध्या मांडली होती. त्यानंतर मनोविश्लेषणवादाचे जनक कोणाला म्हणतात? तर डॉक्टर सिगमंड फ्रॉइड. हा प्रश्न बघा IMP करून घ्या. हा प्रश्न नक्की या ठिकाणी बघा प्रत्येक जे काही TET परीक्षा झाले त्याच्यामध्ये हा हमखास विचारला जातो. मनोविश्लेषणवादाचे जनक डॉक्टर सिगमंड फ्रॉइड हे आहे. तर पुढचा प्रश्न बघा, प्रकल्प पद्धतीचे जनक कोणाला म्हणतात? तर किल पॅट्रिक हे जे काही शास्त्रज्ञ आहे महत्त्वाचे, तर त्यांना प्रकल्प पद्धतीचं जनक म्हणतात. त्यानंतर अभिजात अभिसंधान जी पद्धत आहे तर त्या पद्धतीचे जनक कोण होते? तर पॅवेलॉव आहे, इव्हॉन पॅवेलॉव त्यांचं पूर्ण नाव आहे. तर या ठिकाणी ही जी पद्धत आहे ज्या सध्या अभिजात अभिसंधान पद्धत आहे, तर ती देखील सध्या मागच्या जे काही TET परीक्षा झाली आहे तर त्या TET परीक्षेमध्ये देखील विचारला गेला आहे. तर हा प्रश्न देखील बघा डबल स्टार मार्क करा, IMP म्हणून या ठिकाणी ठेवा, लक्षात ठेवा. पुढचा 11 नंबरचा प्रश्न आपण बघूया. तर साधक अभिसंधान उपपत्ती ही कोणी मांडली होती? तर स्किनर शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी बघा साधक अभिसंधान उपपत्ती मांडली होती. त्यानंतर पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? तर हल म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी बघा पद्धतशीर उपपत्ती मांडली होती. क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली होती? लेविन यांनी. त्यानंतर पुढची उपपत्ती बघा, ज्ञानात्मक जी काही उपपत्ती आहे तर ती ब्रुनर यांनी मांडली होती. पुढची उपपत्ती प्रभुत्व अध्ययन उपपत्ती ही ब्लूम यांनी मांडली होती. तर हे जे उपपत्तीवरती बघा हमखास या ठिकाणी 2 ते 3 मार्कासाठी बघा प्रश्न असतात, जवळपास 3 ते 4 प्रश्न सध्या विचारले जातात. तर ह्या उपपत्त्या संपूर्ण पाठ तुम्ही करून घ्या. तर सध्या पद्धतशीर वर्तन हल, क्षेत्रीय उपपत्ती लेविन, ज्ञानरचनात्मक उपपत्ती ब्रुनर, प्रभुत्व अध्ययन उपपत्ती ब्लूम. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, 16वा प्रश्न आहे, सामाजिक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर बांदुरा ह्या शास्त्रज्ञांनी. विस्मरण वक्र प्रथम आरेखन करणारा व्यक्ती कोण होता? तर तो ह्या ठिकाणी बघा हर्मन हेमिंगहॉस या नावाचा महत्त्वाचा जो शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी विस्मरण वक्र प्रथम आरेखन करणारा व्यक्ती म्हणून ओळखला जातो. तर हा देखील IMP प्रश्न आहे, हा देखील बघा विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यानंतर पुढचं बघा, मनोसामाजिक उपपत्ती कोणी मांडली? पुढचा प्रश्न बघा, मनोसामाजिक उपपत्ती कोणी मांडली? तर एरिक एरिक्सन ह्या जो शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी मांडली होती. समवाय पद्धती कोणाला म्हणतात? तर मॅकडुगल ह्या शास्त्रज्ञाला म्हणतात. क्रीडन पद्धतीचा जनक कोणाला म्हणतात? तर कुडवेल कुक ह्या शास्त्रज्ञाला म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया, 21वा नंबरवा प्रश्न. तर 21वा नंबरवा प्रश्न काय आहे? तर 3 घटक संख्यात्मक उपपत्ती कोणी मांडली? थॉम्सन यांनी. 3 घटक असतात ह्या उपपत्तीमध्ये. त्यानंतर बहुघटक किंवा बघा अनेक घटक उपपत्ती कोणी मांडली? तर ह्या ठिकाणी थर्स्टन म्हणून शास्त्रज्ञ होता, तर त्या शास्त्रज्ञाने सध्या बहुघटक किंवा मग त्याला दुसरं नाव आहे अनेक घटक उपपत्ती सध्या थर्स्टन ह्या शास्त्रज्ञाने सध्या मांडली होती. त्यानंतर पुढची उपपत्ती बघा, या ठिकाणी संरचना उपपत्ती होती, तर ती गिलफोर्ड या शास्त्रज्ञाने ह्या ठिकाणी मांडली होती. त्रिकूट बुद्धिमत्ता उपपत्ती हे जे आहे तर हे स्टॅनबर्ग या शास्त्रज्ञाने सध्या मांडली होती. त्यानंतर पुढचं प्रश्न आहे तर मानसिक प्रक्रियेचा उगम मेंदूमधून होतो, हे एक लक्षात घ्या, कारण जी काही मानसिक प्रक्रिया जी सध्या होत असते तर त्याच्या उगमचं स्थान जे काय आहे तर ते मेंदूमधून होत असतं. हा एक IMP प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघूया, तर मनोविश्लेषणाचे जनक कोणाला म्हणतात? तर आपण ह्या ठिकाणी बघा डॉक्टर सिगमंड फ्रॉइड हा प्रश्न देखील विचारला गेला आहे, हा देखील IMP question आहे. मनोविश्लेषणाचे जनक डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांना म्हणतात. त्यानंतर मर्मदृष्टीमूलक सिद्धांत कोणी मांडला? तर कोहलर ह्या शास्त्रज्ञाने मांडला. बालोद्यान पद्धतीचा जनक कोणाला म्हणतात? तर फ्रॉबेल ह्या शास्त्रज्ञाला सध्या बाल उद्यान पद्धतीचा जनक म्हणतात. पुढचा आहे किंडर गार्डन पद्धतीचा जनक. या ठिकाणी बघा महत्त्वाचे जे काही किंडर गार्डन पद्धत होती तर त्याचे जनक कोणाला म्हणतात? तर मारिया मॉन्टेसरी ह्यांना सध्या म्हणतात. प्रश्न पद्धतीचा जनक कोणाला म्हणतात? तर सॉक्रेटिसला म्हणतात. हा देखील IMP प्रश्न आहे. आणि हा जो किंडर गार्डनचा प्रश्न आहे पद्धतीचा तर तो देखील बघा महत्त्वाचा आहे, हा देखील IMP तुम्ही करू शकता. पुढचा प्रश्न बघूया, तर ह्या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न काय आहे तर क्रमन्वित अध्ययन पद्धतीचा जनक कोणाला म्हणतात? तर डॉक्टर स्किनर ह्यांना म्हणतात. अध्ययन व अनुदेशन पद्धतीचा जो काही जनक आहे तर तो कोण आहे? तर आसुबेल म्हणून शास्त्रज्ञ होता, तर त्याने अध्ययन व अनुदेशन पद्धतीचा जनक ह्या ठिकाणी बघा त्याला म्हटले जाते. त्यानंतर सानिध्य अभिसंधान उपपत्तीचा या ठिकाणी जनक कोण आहे किंवा कोणी मांडली? तर गुथरी नावाचा या ठिकाणी बघा शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी सध्या जे काही सानिध्य अभिसंधान उपपत्ती होती तर ती सध्या मांडलेली आहे. त्यानंतर बघा अल्बर्ट बदुरा म्हणून हे आहे, तर ते शास्त्रज्ञ कुठले होते? तर ते कॅनडाचे होते. तर इथं प्रश्न तुम्हाला अशा संदर्भात देखील विचारतात, संपूर्ण जे काही शास्त्रज्ञ आहे गुथरी असेल, अल्बर्ट असेल किंवा मग ह्या ठिकाणी सिगमंड फ्रॉइड असेल, तर ते शास्त्रज्ञ सध्या कोणत्या देशाचे होते किंवा त्यांचं जे काही मूळ स्थान होतं तर त्या संदर्भात देखील प्रश्न होते. तर हा एक महत्त्वाचा आहे, अल्बर्ट बांदुरा हा शास्त्रज्ञ कॅनडाचा होता. त्यानंतर थॉर्नडाईकने ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, थॉर्नडाईक प्रयत्न प्रमाद जी काही उपपत्ती आहे तर ती उपपत्ती कधी मांडली? तर 1898मध्ये बघा ती उपपत्ती सध्या मांडली गेली होती. आणि हा महत्त्वाचा थॉर्नडाईक जो शास्त्रज्ञ होऊन गेला आहे तर तो महत्त्वाचा होता, कारण ह्याने प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडली होती आणि ही जी उपपत्ती आहे तर ती अतिशय बघा मानसशास्त्रामध्ये सध्या महत्त्वाची उपपत्ती मानली जाते आणि ही 1898मध्ये सध्या ह्या ठिकाणी मांडली होती. तर हे जे काही आपण व्हिडिओ बनवत आहे तर हा संपूर्ण जे काही ह्या ठिकाणी जे शास्त्रज्ञ असेल त्यांनी नेमकं काय काम केलं आहे ते या संदर्भात महत्त्वाचं हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. तर आपण अजून पुढचे प्रश्न बघूया. तर पुढचे प्रश्न बघा, ह्या ठिकाणी बुद्धिमापनाच्या ज्या काही कसोट्या आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बुद्धिमापनाच्या कसोट्या आहे तर त्या विकसित करणारे जे शास्त्रज्ञ होते तर ते बघा अल्फ्रेड बिने हे होते. तर हे एक महत्त्वाचा IMP प्रश्न आहे, ह्याला देखील IMP करून घ्या. हा प्रश्न देखील मागच्या TET परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आला आहे. त्यानंतर ज्या काही अवस्था आहे तर त्याच्यामध्ये ही शेषावस्था कालावधी आहे तर हा महत्त्वाचा असतो, हा प्रश्न देखील विचारला जातो. जे काही शेषावस्था असेल, कुमारावस्था असेल, संपूर्ण ज्या काही अवस्था आहे तर त्या संदर्भात बघा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. हा एक मार्क तुम्हाला या ठिकाणी फुकटामध्ये देऊन जाईल. तर ज्या जेवढ्या अवस्था आहे तर त्या तुम्हाला पाठ करून घ्या. आता ही शेषावस्था नेमका कालावधी काय असतो तर जन्म ते 5 वर्ष हा कालावधी आहे तर तो शेषावस्था कालावधी म्हणून ओळखला जातो. त्यानंतर उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला होता हा प्रश्न देखील IMP आहे. चार्ल्स डार्विन ह्या शास्त्रज्ञाने सध्या उत्क्रांतीवादाचा सिद्धांत सध्या मांडला होता. त्यानंतर मानवी मनाचा अबोधावस्थेतील असणारा जो भाग आहे तर तो किती टक्के असतो तर ह्या ठिकाणी बघा 80% सध्या मानवी मनाचा जो अबोधावस्थेतील असणारा भाग हा 80% असतो. त्यानंतर बघा संघर्षाचे ह्या ठिकाणी बघा 3 प्रकार कोणी मांडले होते किंवा कोणी केले होते संघर्षाचे 3 प्रकार, तर ते बघा कर्ट लेविन म्हणून शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी सध्या संघर्षाचे 3 प्रकार ह्या ठिकाणी सध्या मांडले होते आणि हे 3 प्रकार सध्या बघा पुढे मानसशास्त्रामध्ये सध्या बघा प्रचलित झाले होते. तर सध्या महत्त्वाचे या ठिकाणी IMP question आहे, एकूण 50 क्वेश्चन आहे. आतापर्यंत आपण 40 क्वेश्चन ह्या ठिकाणी बघा बघितले आहे. हे संपूर्ण क्वेश्चन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक ह्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर भावनिक बुद्धिमत्तेचा चौथा जो काही घटक आहे तर तो घटक म्हणजे नेमका कोणता आहे, तर सहसंवेदना. कारण भावनिक बुद्धिमत्तेचे महत्त्वाचे या ठिकाणी घटक पडत असतात, त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो चौथा घटक आहे तर तो सहसंवेदना असतो. त्यानंतर बघा पुढचं 42वा क्रमांकाचं प्रश्न आहे, व्यक्तीमध्ये एखादा निर्णय घेताना होणारी जी काही संभ्रमावस्था आहे तर ती म्हणजे काय, तर तिला आपण काय म्हणतो, मानसिक संघर्ष म्हणतो. कारण व्यक्तीमध्ये आपल्याला एखादा निर्णय आपण घेत असतो तेव्हा आपण आपलं जे काही मन असेल किंवा आपली जी काही त्या ठिकाणी एक संभ्रमावस्था निर्माण होते आणि त्या संभ्रमावस्थेला ह्या ठिकाणी बघा मानसिक संघर्ष असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं. त्यानंतर पूर्णाकडून ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, पूर्णाकडून हे सूत्र कोणत्या अध्ययन उपपत्तीवर आधारित आहे? पूर्णाकडून या ठिकाणी भागाकडे हे सूत्र कोणत्या अध्यापन उपपत्तीवर आधारित आहे, तर ते आहे समष्टीवादी ह्या जी काही उपपत्ती आहे तर त्याच्यावर सध्या आधारित आहे. त्यानंतर पुढे महत्त्वाचा जो काही ह्या ठिकाणी थॉर्नडाईकचा तिसरा अध्ययन विषयक नियम इथं विचारला आहे. हा प्रश्न देखील IMP प्रश्न असणार आहे, हा देखील बघा विचारला जाणार आहे किंवा विचारला जाऊ शकतो, कारण हा महत्त्वाचा प्रश्न आहे. थॉर्नडाईकने सांगितला तिसरा अध्ययन नियम कोणता आहे, म्हणजे इथे अध्ययन जे वेगवेगळे थॉर्नडाईकने नियम सांगितले त्यापैकी तिसरा क्रमांकाचा जो नियम आहे तर तो परिणामाचा नियम आहे आणि परिणामाचा नियम म्हणून इथं ओळखला जातो थॉर्नडाईकचा अध्यापनाचा या ठिकाणी बघा अध्ययनाचा नियम. त्यानंतर पुढचा प्रश्न, जे अनुभवपुंज सिद्धांताचा बघा पुरस्कार कोणी केला होता, जे अनुभवावर आधारित जे संपूर्ण जे काही सिद्धांत आहे तर त्याचा सध्या अनुभवपुंज सिद्धांतांचा पुरस्कार कोणी केला होता, तर हर्बर्ट या शास्त्रज्ञाने बघा केला होता. हा प्रश्न देखील बघा IMP असणार आहे. आणि हे तुम्हाला बघा जे काही मानसशास्त्र आहे, मानसशास्त्रामध्ये 30 प्रश्न असणार आहे 30 गुणासाठी, तर ह्याच्यापैकी जवळपास तुम्हाला 7 ते 8 प्रश्न जवळपास इथे बघा ह्या एकाच व्हिडिओमधून तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण 50 प्रश्न सध्या दिले, ते संपूर्ण 50 प्रश्न बघा तोंडपाठ तुम्ही करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. तर इथं बघा मिनेसोटा या ठिकाणी बघा मिनेसोटा मल्टीफेजिक पर्सनॅलिटी इन्व्हेंटरी मांडणी ही महत्त्वाची एक संकल्पना आहे. तर ती सध्या कोणी केली होती, तर हाथवे आणि मॅक किनले हे जे काही दोन शास्त्रज्ञ आहेत तर त्यांनी ह्या ठिकाणी केली होती. त्यानंतर मन निरोगी व विकसनशील ठेवण्याचा जो मार्ग आहे त्याला काय म्हणतात, तर मानसिक आरोग्य त्याला म्हटले जाते. त्यानंतर भाषा मानसिक विकासाचे लक्षण कोणी ह्या ठिकाणी बघा सांगितले होते, तर ह्या ठिकाणी बघा पियाजे म्हणून शास्त्रज्ञ होता जेन पियाजे, तर त्यांनी सध्या सांगितलं होतं. त्यानंतर वैकासिक कार्य उपपत्ती कोणी मांडली होती? तर हेर्वे घस्ट म्हणून ह्या ठिकाणी शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी सध्या इथे मांडली होती. त्यानंतर वैकासिक जे काही परिपक्वन उपपत्ती आहे तर ती कधी ह्या ठिकाणी बघा कोणी मांडली? तर गिझेल म्हणून महत्त्वाचा शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी सध्या ह्या ठिकाणी वैकसिक जी काही परिपक्वन उपपत्ती सध्या गिझेल ह्या शास्त्रज्ञाने मांडली होती. तर सध्या आपण आतापर्यंत जे काही महत्त्वाचे 50 PYQ जे क्वेश्चन आहे, म्हणजे ह्या ठिकाणी जे संपूर्ण शास्त्रज्ञासंदर्भात म्हणजे जेवढे जे बालमानसशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, त्याच्यामध्ये जे होऊन गेलेले महत्त्वाचे शास्त्रज्ञ आहे, तर त्या शास्त्रज्ञासंदर्भात वेगवेगळ्या ज्या काही सिद्धांत असेल, वेगवेगळे प्रयोग असेल, वेगवेगळ्या उपपत्त्या असेल, त्यानंतर ज्या IMP सध्या बघा गोष्टी आहे, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये सध्या बघा ह्याच्यामध्ये माहिती मिळवली आहे. तर निश्चितच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे जे 50 प्रश्नामधून तुमचे जवळपास इथे बघा 6 ते 7 प्रश्नाचं या ठिकाणी जवळपास जे काही मार्क असेल तर ते इथे कंप्लीट होऊन जाईल. तर ह्याच्यामधले प्रश्न तुम्हाला नक्की या ठिकाणी बघा मागचे जे काही TET परीक्षा झाल्या तर त्याच्यामध्ये विचारण्यात आले आहे आणि त्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा जे काही प्रश्नासंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ सध्या आपण क्रिएट केला आहे. तर इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही जी संपूर्ण PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या बघा मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक सध्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा. इतरांना देखील शेअर करा. आपण फ्री ऑफ कॉस्ट जे काही गरजू विद्यार्थी आहे तर त्यांच्यासाठी सध्या जे महत्त्वाचं या ठिकाणी व्हिडिओ सध्या आपण क्रिएट करत आहोत, तर इतरांना देखील शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या जे काही विविध घटकावरती सध्या आपण व्हिडिओ जे काही तुम्हाला कठीण जात आहे त्या संदर्भात व्हिडिओ ह्या ठिकाणी बघा आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.